लिंप लागली. तू काय करला?
हाय. आता ऋषीला आमच्या मुंबईची आठवण आली आणि मग ऋषीला पिझ्झा खावा वाटला, त्यामुळे मग सगळं नाश्ता वगैरे छान छान आंघोळ करून फ्रेश होऊन ऋषी आणि मी आम्ही जातोय. कुठे जातोय?
पिझ्झा
पिझ्झा खायला देवरुखला. तर आता आम्ही STने जाणार आहोत आणि तुम्हाला सगळ्यांना पण घेऊन जाणार आहोत. आणि पिझ्झा कुठे मिळतो इथपासून सगळी सुरुवात आहे. इकडे कुठे पिझ्झा मिळतो हे सगळं बघायला लागणार आहे. आणि मग ठीक आहे, मिळेल ना पिझ्झा? चालेल, चला तर मग निघूयात आपण सगळेजण पिझ्झा टेस्ट करूयात, देवरुखचा पिझ्झा. हां, कुठला पिझ्झा खाणार आहेस ऋषी?
ऑनियन.
बापरे, ऋषीला आमच्या आवडतो ऑनियन पिझ्झा. चला
चला. घ्यायची. मम्मी
पूर्ण देवरुख फिरलोय ऋषीच्या पिझ्झासाठी, पण it's very difficult होतं पिझ्झा मिळणं. पण देवरुखमध्ये पिझ्झा मिळतो संध्याकाळच्या टाईमला. एका शॉपमध्ये छान असं शोधून शोधून पिझ्झा मिळाला आहे. टॉम अँड जेरी शॉप आहे, मस्त कॅफे आहे आणि छान पिझ्झा. अर्धा पाऊण तास लागणार आहे, पण ठीक आहे, मिळणार आहे. मग ऋषीच्या चेहऱ्यावरचा आनंद नाचून दाखव. ओहो, देवरुखला जाऊन आलो, रिशीचा पिझ्झा पार्सल घेऊन आलो आणि घरी येता येता एसटीच अर्ध्या वाटेत बंद पडली, कारण की एवढ्या कडाक्याचं ऊन आहे की म्हणजे गाड्यासुद्धा अक्षरशः तापतात. तर नंतर मग पुढे तिथे उतरलो, जस्ट वेट, आणि नंतर तिथे पुढे उतरलो, मग रिशीचे पप्पा ती रिशीला इथे तिथे घ्यायला आले आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. असा सगळा आजचा वेळ होता आणि कडकडीत ऊन, एवढं ऊन होतंय म्हणजे प्रचंड गरमी होते असं म्हणू नाही शकत.
मम्मा,
थांबता
काय झालं?
नाही, गावी आहोत तरी पण असं म्हणू नाही शकत की गरमी नाही आहे, भरपूर म्हणजे भरपूर गरमी आहे. तुमच्या इकडे पण गरमी जास्त होते का तर नक्की कमेंट करून सांगा. आणि वारा तर खूप छान सुटला आहे पण गरमी आहे आणि वेळ पण अशी 1-1:30ची आहे, त्यामुळे प्रचंड गरमी आहे. आल्यानंतर आता छानपैकी एक छोटासा बेत ठरला आहे करायचा, तेच तुम्हाला दाखवते. मस्त कुकरला गरम गरम भात लावलाय आणि हे आहे, ओ वाफ येते मोबाईलवर, रतांबे आणि रतांब्यांचे छानपैकी सार करणार आहे. त्याची आमच्या ऋषीने आहे ना छानपैकी एक मस्त गेम आणलाय.
बघ बघ.
हा हा उड, वाव मस्त रे. परत एकदा उडून दाखव. हा चल दाखव. वाव, एवढं जोरात उडवलं एक तर कौलावरतीच गेलं.
आता पप्पानी काढलंय.
आता पप्पांनी काढलंय,
कुठलं वरती गेलं होतं ते?
तेच वरती गेलं होतं. लाव आता बघूया.
बघूया.
वाव. ओके, तर संध्याकाळचे आम्ही चाललोय फेरफटका मारायला. फेरफटका मारायला म्हणजेच आता माझ्यासोबत आहे रिया. सगळेजण ओळखतच असाल रियाला. रियाच्या घराचं काम चालू आहे आणि त्यामुळे मग मस्त आलोय जरा पुढे राऊंड मारायला. असा छानसा दिवस होता आजचा. त्यानंतर काजू वगैरे पण काढले आणि ते सगळं दाखवायचं माझं राहूनच गेलं, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की झाडावरून काजू काढायचे कसे, उचलायचे कसे, त्याचे बोंडू काढायचे, काजू वेगळे करायचे, असं सगळे प्रोसेस असते ना रिया.
हो.
आणि मग ते दुकानात विकायचे, नाहीतर मग कारखान्यामध्ये जायचे काजूगर काढण्यासाठी. म्हणजे जे कोण कोकणातले असतील त्यांना माहितीच असेल की अशी सगळी प्रोसिजर असते. त्यानंतर मग फ्रेश होऊन मस्त पुढे राऊंड मारण्यासाठी आलो. रियाच्या घराचं छान काम चालू आहे.
आणि छान होता एकंदरीत आजचा दिवस, सुंदर होता, मस्त होता. देवरुख वगैरे सगळं फिरून आलो. बाकी रिया तू काय बोलतेस, कशी आहेस?
मस्त.
आणि रिया आता 10वीला गेली आहे. रियाची एक्झाम संपली आहे, क्लासेस सुरू झालेत ना?
हो.
क्लासेस सुरू झालेत, असं सगळं आहे. त्यामुळे रिया हल्ली काय गावी आलो की व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि मीच आधी मुळात बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला स्टार्ट केलं आहे. तुम्ही पण खूप छान छान रिस्पॉन्स द्या, रिप्लाय द्या, की जेणेकरून मलाही व्हिडिओ बनवण्याची खूप उत्सुकता येईल की अरे वा, व्हिडिओ, माझ्या व्हिडिओची कोणतरी वाट बघते असं वाटेल आणि मलाही मनापासून छान छान व्हिडिओ करावेसे वाटतील. तर नक्कीच तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स आणि रिप्लाय द्या, तर त्यामुळे मी छान छान व्हिडिओ बनवेन. आणि हे आपलं सानेवरचं देऊळ, पुढे लाईट लागली आहे, संध्याकाळ झाली, 7 वाजले, 7 वाजायचे पण आता आलाय, म्हणजे सूर्य अस्ताला जात आलाय. तर असा होता आजचा दिवस, खूप छान असा. बाकी रिया उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहेस की नाही?
हा येणार.
रिया म्हणते येणार ना. एकदम सभ्य अशी उभी राहिली आहे रिया. <laughs> चला बाकी भेटूया आता.
ते त्या देवळात लोकांनी हो होती ना बापोकांच्या कामदारांनी.
भेटूया आता नवीन व्हिडिओ सोबत, म्हणजे उद्या छान असणार आहे. उद्याचा दिवस सुद्धा आपण मस्त मस्त असं काही ना काहीतरी एक्स्ट्रा असं छान छान व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाकी भेटूया आता उद्या. चला तर मग बाय बाय, गुड नाईट.